हाय मित्रांनो, तर आज मी चीज पराठा बनवणार आहे. तुम्ही बघू शकता, मी एक चपातीचा उंडा घेतला आहे. तर तो आता मी अगोदर लाटून घेणार आहे, पातळ पोळी त्याची. तर मी एकदम गोल साईडमध्ये पातळ पोळी, त्यानंतर मी त्याच्यावर चीज किसून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, मी चीज किसते. तर चीज किसून झाल्यानंतर त्यावर मी लाल तिखट टाकले. लाल तिखट टाकल्यानंतर मी त्यावर मीठ टाकणार आहे. आता कोथिंबीर टाकणार आहे मी त्याच्यावर, बारीक चिरून घेतलेली. त्यानंतर मी दोन्ही साईड चारी बाजूने फोल्ड करून घेणार आहे पराठा, चीज पराठा. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पराठा फोल्ड करून घ्यायचा. आणि त्यानंतर फोल्ड केल्यानंतर पुन्हा पुन्हा चपात्याला पीठ लावून घ्यायचं दोन्ही साईडने आणि मग तो लाटून घ्यायचा दोन्ही साईडने व्यवस्थित हलक्या हाताने. जास्त असं घट्ट हात नाही द्यायचा, हलक्या हाताने लाटून घ्यायचं. तर चारी साईडने लाटून झाला, त्यानंतर मी तो तव्यावर टाकणार, तुम्ही बघू शकता. तर तव्यावर टाकल्यानंतर तो मी व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. एक साईड मी पलटी केली आहे, तुम्ही बघू शकता. सो आता मी याच्यावर थोडंसं तेल लावणार आहे वरती. आपण आतमध्ये चीज टाकलं होतं त्यामुळे. दुसरी साईडला पण मी तेल लावणार आहे. दोन्ही साईडने मी भाजून घेणार आहे व्यवस्थित चीज पराठा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता आपला चीज पराठा एकदम वर फुगत आलेला आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.